त्यावेळेला जो कोरोना नावाचा जो आजार आला होता तो आजार काही मानसिकतेच, तो आजार काही म्हणजे जंतूचा नव्हता महाराज. त्या आजारपणाला मानसिकता खूप महत्वाची होती. कारण पत्नीला आजार झाला की त्याच्या पत्नीनं पत्नीला आजार झाला की तिला एका रूममध्ये ठेवले जायचं, तिला लांबवून काही गोष्टी द्यायला जायचं. नवऱ्याला झाला की बायकोनं सुद्धा असं ताट फेकून द्यायचं. मला सांगा, आपण ज्यांच्यासोबत जीवनाचं नातं लावलेलं आहे महाराज, जीवनाचं नातं ज्यांच्यासोबत जोडलेलं आहे अशाला आपण लांब ठेवत होतो. ज्या काळात ज्या गोष्टीची गरज असते त्या गोष्टीला जर आपण जर त्यांना सहकार्य केलं असतं तर माणसं दगावली नसती. दवाखान्यात गेलेला माणूस त्याला फक्त एकच गोष्ट वाटत होते, माझ्या बायकोनं माझा तिरस्कार करावा, माझ्या नवऱ्याने माझा तिरस्कार करावा. कारण कोरोना झाला म्हणलं कळालं की घरातली माणसं सगळी त्याच्या बाजूला जायची, सगळी त्याच्या बाजूला जायची. तो दवाखान्यात गेल्यानंतर विचार करत होता.